बघा मित्रांनो, रोहित कंपनीचं यंत्र चालू आहे, पेरणी यंत्र. हे यंत्र आज टॉपला आहेत. जेवढे पण पेरणी यंत्र आहेत त्या यंत्रांपैकी हे यंत्र टॉपला आहे. त्याचा परफॉर्मन्स एक नंबर आहेत. या यंत्राने तुम्ही सगळेच बियाणे पेरू शकतात, कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. या यंत्राला फिरकी दिलेली असल्यामुळे जे कडधान्याची डाळ होती ती डाळ होत नाही पेटीमध्ये, तर मग दाणा डायरेक्ट उचलून पाठीमागे पडतो फिरकीमार्फत. बघा मित्रांनो, इकडे फिरकी फिरते. या पेरणी यंत्रामुळे कुठल्याही प्रकारचं नुकसान होत नाही. मित्रांनो, रोहित कंपनीचे यंत्र आहे ते पेरणी यंत्र. आज हे यंत्र टॉपला आहेत. या यंत्रासारखं ॲक्युरेट काम कुठलंच यंत्र करत नाही. बाकीच्या यंत्रांना जो प्रॉब्लेम येतो, नळे गच होणं किंवा मग चाकच अटकून जातं किंवा मग दाणे काही वेळेस एकाच ठिकाणी दोन दोन तीन तीन चार चार दाणे पडून जातात, अंतर कमी जास्त होतं. तसं या यंत्राला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येत नाही. दाणे पण व्यवस्थित आणि सारख्या अंतरावर पडतील. त्यानंतर जे चाक थांबून जातं तो पण प्रॉब्लेम येत नाही, कारण या यंत्रांची घडणच अशी आहे. तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.
24 HPचा ट्रॅक्टर आहे हा. सहजरित्या वडतोय यंत्राला. सात दाती यंत्र आहे मित्रांनो हे. जे चाक आहे पाठीमागे, ते चाकाची जे चैनी आहे, ते चैनींवरती कुठंच माती पडत नाही, त्यामुळे ते गच होत नाही. बी टाकून घेऊ बरं का.